नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनच्या सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्या बहिणी आज आपल्या भावाला राखी बांधतात.
बोटान पेली हो पोरी. चल बस. थांब. पहिलं का काय करायचं?
तर बघा, हे नटून बिटून रेडी आहेत दोघं बी. 8 दिवस झाला, 8 दिवसापासून त्यांना रक्षाबंधनचीच वाट बघत होते. बघा कशी करती. बोल बरं, बोला बरं.
हा हा.
नटून रेडी आहेत दोघं बी. हो बघा, हे मी तर देवपूजा केलेली आहे.
हाय होय होय.
आमचा एवढा छोटासा देवार आहे. इथं गजानन महाराजाचा फोटो आहे.
गणपती आहे म्हण. छोटे ते गणपती आहे.
तर बघा, मी दाखवते आता आमची छोटी कशी राखी बांधते भावाला तिच्या. तर बघा, आता ताट तयार केलेलं आहे आणि ती राखी बांधायला बसली.
पहिलं गण लावायचा, पहिलं गण लावायचा.
थांब, तिला लावायला येणार नाही, मी लावते.
हम्म. थांब. कसं सांग अरे, कुठे गेलं ते? थांब. हो, बघा.
तर बघा, राखी बांधून झालेली आहे. दाखव बाळा राखी, राखी दाखव. राखी बांधली. तिला काही एवढं जमत नाही अजून, छोटी आहे ती पण. बघा ती कशी बसली इथं नटून, पण तिला एवढं येत नाही काय नाही. बघा, तिला पैसे बी टाकलेत त्यांनी. आणि ही एक राखी आहे, ती तिच्या पप्पाला बांधणार आहे ती. ते बाहेर गेलेत जरा, पण तिला गडबड लय झाली होती म्हणून मी म्हणलं तू बांधतवर त्याला. आणि पेढे बी तिने आणून नाही दिले, म्हणली बांधायची तर मी साखर दिली आणि बांध म्हणलं राखी. तर बघा, मी काय अजून गेलेली नाही रक्षाबंधनला, मी जाणार आहे गावाला
दे पैसे.
माझ्या भावाला राखी बांधायला.
मग ते काय ते हे काय मग?
आता जायचं नाही आम्हाला, जावा जातो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि सपोर्ट करा मला.
हा पाहिजे. दिला नाही.
तर बाय.
ना.